वाचासिद्धी आणि वाचासिद्धीचा अर्थ असा आहे, एखाद्याला चुकून शाप दिला 100% माझा शाप लागतो. आणि मंगळवारचा तिन्ही सांजचा सूर्य मावळतानाचा शाप म्हणजे काळ्या दगडावची रेघ असती. जो कोणी बीबीच्या देठापासून जय म्हणणार नाही अर्ध्या तासात पुढची दिवाळी तू काय बघत नाहीस. कावलावर कावळा होऊन टुचाक टुचाक टोच्या मारत. हा चला सगळ्यांनी जय जयकार. रस्त्यावर उभं राहिलेले तुम्ही पण म्हणा, काय होत नाही. चला लवकर, काय मरत नाही तुम्ही पण जरा हात वरती घ्या. चला जोरात. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पवनपुत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. हात घाली घ्या लेकिन बघा एकमेकीच्या चेहऱ्याकडे बघा, कसं चेहऱ्यावर तेज आलं बघा. एवढी वर्ष 150 टन फेरेन लावली थापलीसा, नाव मुखावर आलं, कसं चेहऱ्यावर तेज आलं. आता सगळ्या लेकीने माझ्या टनाटना उड्या मारत घराकडे जायचं. हा एका शिक्षक बांधवांना विनंती, लवकर इकडे ये, तुझी बायको कुठेतरी गेलती शाळेमध्ये, काय तर ऐकून आली आणि येड्यासारखे करायला लागल्या. माझा एक गाल सुजवला, आता दुसरा गाल सुजवलं, लवकर ये नाही तर माझा जीव घेईल. नवरा आला आला, नवऱ्याकडे पण बघायचं, नाच करायचं. Yes my darling, I love you करायचं. नवरा पण खाली पडला पाहिजे. आणि आमच्या साहेबांना फोन केला पाहिजे, महिन्यातून असलं काहीतरी घेत जावा. आमच्या घरात आज आनंदी आनंद आहे. एवढ्या आनंदात सगळ्या मातांना तुम्ही घरी निघून जायचं. आणि आज मला ताण नाही, तणाव नाही, टेन्शन नाही. या जगातला सगळ्यात आनंदी माणूस म्हणजे हा वसंत हंकारे. एक 20-20 हजार प्रेक्षक माझ्या समोर असतो, 20-20 हजार. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही. एवढी वाचा सिद्धी छत्रपतींच्या मातांनो तुमच्या आशीर्वादाने या वसंताच्या जिभेवरती आली. अखंड राष्ट्रभर चला.